आज मी तुमच्यासाठी Prawns biryani ही रेसिपी घेऊन आली आहे. ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. काही टिप्स सांगितले आहे, म्हणजे ही ओलसर बिर्याणी म्हणजे अशी ड्राय न लागणारी बिर्याणी, Prawns biryani कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर Prawns biryani बनवण्यासाठी आपल्याला कांदा फ्राय करून लागणार आहे, त्याची पूर्वतयारी आपण करून घ्यायची आहे आणि पेस्ट लागणार आहे कांदा टॅमॅटोची, तीही आपण करून घ्यायची आहे. तर पहिल्यांदा मी असं लांबट कांदा कापून घेतला आहे. 3 मोठे कांदे असे मी कापून घेतले आणि ब्राऊन कलरवर म्हणजे असे लालसर रंगावरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित लालसर रंगावर तळून मी ते साईडला करून घेणार आहे. आणि आता त्याच तेलामध्ये मी थोडंसं तेल ठेवलं आहे आणि बाकीचं तेल काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला काळी मिरी, लवंग, दालचिनी, तेजपत्ता हे खडे मसाले 5-6 असे घालून घ्यायचे आहेत आणि दालचिनीचे 2-3 तुकडे असे घालून आपण ते त्याला भाजून घेणार आहोत तेलामध्ये. आणि त्याच्यामध्येच आपल्याला आलं 2-3 इंच असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आणि लसणाचे 15-20 पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, 2 मोठे कांदे आणि 3 टॅमॅटो असे लालसर रंगावरती भाजून घ्यायचे. जास्त भाजायचं नाही आहे, पण मऊसर होईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपण भाजून घ्यायचं आहे आणि नंतर ते मिक्सरला लावून थंड झाल्यानंतर मिक्सरला लावून त्याची बारीक पेस्ट तयार करायची आहे. याप्रमाणे आपले कांदा टॅमॅटो मऊसर झालेत. आता आपण ते मिक्सरला लावून घेणार आहोत आणि बारीक पेस्ट करणार आहोत. आता आपण बिर्याणीसाठी फोडणी घालून घेऊया. तर मी 2 मोठे चमचे तेल घेतलं आहे आणि तूप घेतलं आहे. अर्ध अर्ध करून घ्या तेल आणि तूप. आणि त्याच्यामध्येच एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि तेजपत्ता घातला आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित असं मऊसर होईपर्यंत आपल्याला परतून घेतल्यानंतर कांदा आणि तेजपत्ता त्याच्यामध्ये आपल्याला आता मसाले घालायचे आहेत. तर मसाले मी बिर्याणी मसाला 1 टीस्पून घातला आहे आणि 2 टीस्पून मी मालवणी मसाला किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली तरी चालेल आणि धने जिरा पावडर 1-1 टीस्पून आणि त्याच्यामध्येच आपल्याला गरम मसालाही घालायचा आहे, तोही मी 1 टीस्पून घातला आहे. याप्रमाणे सगळे मसाले घालून आपण ते परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्येच आपल्याला आता जी पेस्ट तयार केली होती कांदा टॅमॅटोची ती मी 3-4 मोठे चमचे घालून त्याच्यात चांगलं भाजून घेणार आहे. याप्रमाणे तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता हे सगळं वाटण भाजून झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये कोलमी घालून घेणार आहोत. तर कोलमी मी मीठ आणि हळद लावून घेतली होती, ती कोलमी आता आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि त्याआधी आपल्याला दही घालायचं आहे. तर दही मी अर्धा वाटी घातलेलं आहे, जेणेकरून आपली बिर्याणी अशी ड्राय लागणार नाही, अशी ओलसर अशी चविष्ट अशी बिर्याणी तयार होईल. दही मी त्याच्यामध्ये अर्धी वाटी घातलं आहे आणि त्यात मी कोलमी घालून घेतलेली आहे आणि कांदा जो तळला होता तो मी एक मूठ घालून घेतलेला आहे. याप्रमाणे कांदा तळलेला ते घातला आहे आणि चवीनुसार आपल्याला आता मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीरही घालून घेणार आहोत आणि 10 मिनटं कोलमी मी शिजवून घेणार आहे. याप्रमाणे आपण शिजवून घ्यायचं. थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, अर्धा वाटी मी पाणी घातलेलं आहे आणि ते शिजवून घेत आहे. आणि शिजवून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये राईस टाकणार आहोत. कोलमी अर्धवट शिजलेली आहे, म्हणजे 80% आपल्याला कोलमी शिजवायची आहे. आणि आता मी भात त्याच्यामध्ये टाकणार आहे. तो भात मी बासमती राईस घेतला आहे आणि तो मी एक बाऊल बासमती राईस त्याच्यामध्ये शिजवून घेतलेला आहे, तो टाकून घेणार आहे. बासमती राईस आपल्याला खूप शिजवायचा नाही, 80% आपल्याला भात शिजवायचा आहे. खूप शिजवलेला चिकट होतो, त्यामुळे फळफळीत असा भात शिजवायचा आहे आणि तो त्याच्यावर टाकून घेतला आहे. आणि जो उरलेला कांदा होता तो मी त्याच्यावर टाकला आहे आणि कोथिंबीर थोडीशी टाकून घेतली. पुदिन्याची पानं असेल तर पुदिन्याची पानंही बारीक चिरून टाका आणि त्यावरच मी 2 टीस्पून आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. आणि तूप घातल्यानंतर आपल्याला ही बिर्याणी, Prawns biryani आपल्याला झाकून ठेवायची आहे आणि 5 मिनटं मंद गॅसवरती ठेवून द्यायची, म्हणजे ती एकजीव होईल आणि व्यवस्थित आपली बिर्याणी तयार होईल. अशी चविष्ट बिर्याणी आपली तयार झालेली आहे. आता 5 मिनिटांनी आपण ती उघडून बघूया ही बिर्याणी कशी झाली ते मी तुम्हाला दाखवते. ही चविष्ट बिर्याणी तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा आता आपली बिर्याणी तयार झालेली 5-6 मिनिटांनी मी उघडून बघत आहे. याप्रमाणे तुम्ही बिर्याणी करून पहा. अशी ही बिर्याणी तुम्हाला नक्कीच आवडेल.